नमस्कार, मी SR PAWAR आणि मी माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. खरं तर कालचा दिवस हा फार वेगवेगळ्या घटनांनी गाजलेला होता. त्यात अजून एका घटनेची भर पडलेली आहे, मात्र ती घटना आज जाहीर झालेली आहे. केंद्रीय मंत्री रक्षाताई खडसे यांच्या मुलीची छेडछाड झालेली आहे अशा पद्धतीचे व्हिडिओ समोर आलेले आहेत. त्यांनी स्वतः पोलीस स्टेशनमध्ये जाऊन त्या संदर्भाने तक्रार दिलेली आहे. काल नेमक्या कुठल्या घटना घडलेल्या होत्या, तर काल दिवसभर जो पुण्यामध्ये बलात्काराची घटना घडलेली होती त्याच्या संदर्भाने वेगवेगळ्या अपडेट समोर येत होत्या. मुलीच्या संदर्भानेही काही अपडेट समोर येत होत्या, आरोपीच्या संदर्भाने सुद्धा काही अपडेट समोर येत होत्या. त्याचबरोबर काल दिवसभरात <clears throat> बीडमधील जो आरोपी वाल्मिक कराड हा पकडलेला आहे, मकोका अंतर्गत तो तुरुंगामध्ये आहे आणि त्याच्या संदर्भाने सुद्धा काही अपडेट आल्या की त्यातला जो प्रमुख सूत्रधार होता, जो खून झालेला होता संतोष देशमुख यांचा, त्याचा प्रमुख सूत्रधार हा वाल्मिक कराडच आहे अशा पद्धतीच्या अपडेटसुद्धा काल आलेल्या होत्या. किंवा जे आरोपपत्र दाखल केलेलं आहे त्या आरोपपत्रामध्ये प्रमुख सूत्रधार हा वाल्मिक कराडच आहे हाही मुद्दा मांडलेला होता. आणि अशा पद्धतीच्या काही घटना घडत असतानाच आज एक फार मोठी अपडेट आलेली आहे, दुर्दैवी अपडेट आलेली आहे की रक्षाताई खडसे यांच्या मुलीची छेडछाड झालेली आहे आणि छेडछाड झाल्याच्यानंतर त्यांना स्वतः पोलीस स्टेशनमध्ये जाऊन FIR नोंदवावी लागलेली आहे आणि त्या ठिकाणी जाऊन त्यांना आंदोलन करावं लागलेलं आहे. इतक्या हतबल या देशातील एक केंद्रीय मंत्री जर असतील तर मग परिस्थिती किती बिघडलेली आहे, किती हाताबाहेर गेलेली आहे, विशेषतः महाराष्ट्रातील परिस्थिती किती हाताबाहेर गेलेली आहे याचं एक कल्पना आपण सगळेजण करू शकतो. <clears throat> आता घटना घडलेली आहे, <clears throat> घटना काल घडली, त्याच्यानंतर मग खरं म्हणजे पोलिसांमध्ये जायचं किंवा नाही जायचं अशा पद्धतीनं विचार झाला आणि विशेषतः ज्या ठिकाणी ही छेडछाड झालेली आहे त्यांच्यासोबत पोलीस कर्मचारीसुद्धा होते आणि पोलीस कर्मचारी उपस्थित असूनसुद्धा, एका मंत्र्याची मुलगी असूनसुद्धा जर पोलीस अशा पद्धतीनं छेडछाड थांबवू शकलेले नसतील तर सामान्य लोकांसाठी ही परिस्थिती किती गंभीर बनलेली आहे आणि किती भयावह परिस्थिती आहे याची कल्पना आपण करू शकतो. होय, ही गोष्ट खरं तर गृहमंत्री जे देवेंद्र फडणवीस आहेत, गेल्या अनेक वर्षापासून त्यांच्याकडे गृहमंत्री हे पद आहे, गृह खातं आहे त्यांच्या महाराष्ट्रामध्ये आणि त्यांच्या काळामध्ये ही परिस्थिती किती भयानक झालेली आहे याचा विचार खरं तर गृहमंत्र्यांनी करायचा आहे. गृहमंत्र्यांनी फार गांभीर्याने हे मुद्दे घ्यायचे आहेत. त्यांचं सरकार येऊन जेमतेम 2-3 महिने झालेले आहेत आणि 2-3 महिन्यांपासून किती प्रकारच्या भयावह घटना या महाराष्ट्रात घडत आहेत. वेगवेगळ्या ठिकाणी दिवसा ढवळ्या खून पडत आहेत. अगदी सरपंच जे गावचे प्रथम नागरिक आहेत त्यांचाही खून झालेला आपण बघितलेला होता आणि तो अतिशय निर्घृणपणे खून झालेला आहे. कुणाच्या राज्यात तर होय, निश्चितपणे या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत, त्यांच्याकडे गृह खातं आहे. मग राज्य कुणाचं तर देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्याच काही लोकांचं हे राज्य आहे.
आणि त्यांच्या राज्यामध्ये इतकं भयानक राज्य ते चालू आहे आणि ते त्यांना याचं काहीही वाटत नाही. आज खरं म्हणजे रक्षाताईंना आणि त्यांच्या संपूर्ण कुटुंबाला किंवा मंत्री महोदयांना आज विचारण्याची आवश्यकता आहे की तुम्हाला नेमकं आता कसं वाटत आहे. कारण जोपर्यंत अशा पद्धतीचे खून होत असतील, अशा पद्धतीने बलात्काराच्या घटना घडत असतील, अशा पद्धतीनं काही छेडछाडीच्या विनयभंगाच्या घटना घडत असतील, त्या सर्वसामान्य घरामध्ये घडत होत्या, तेव्हा याच महोदयांना किंवा मंत्री जे असतील, वेगवेगळे मंत्री असतील, ते काही चुकीची वक्तव्य देताना सुद्धा आपण बघितलेलं होतं. मात्र आज जेव्हा रक्षाताई खडसे यांच्या घरामध्ये अशी घटना घडलेली आहे तेव्हा खरंच त्यांना विचारण्याची आवश्यकता आहे की आज नेमकं तुम्हाला कसं वाटत आहे. या संदर्भाने रक्षाताई खडसे यांनीही वेगवेगळ्या न्यूज चॅनलला त्यांच्या बाईट्स दिलेल्या आहेत, परिस्थिती समजून सांगितली आहे. त्या बाईट्स मी या ठिकाणी नव्याने परत एकदा टाकणार नाही, त्या बाईट्स उपलब्ध आहेत, तुमच्यापर्यंतही पोहोचलेल्या असतील. त्यांनीही बाईट्स दिलेले आहेत. संपूर्ण प्रकरण नेमकं काय आहे, कशा पद्धतीने घडलं हेही त्यांनी सांगितलेलं आहे. त्याचबरोबर रोहिणी खडसे यांनीही बाईट्स दिलेले आहेत, त्याही माध्यमासमोर आलेल्या आहेत. आणि विशेषतः या ज्या मुलीची छेडछाड झाली तिचे आजोबा एकनाथराव खडसे हे सुद्धा माध्यमासमोर आलेले आहेत आणि त्यांनीसुद्धा माध्यमांना काही बाईट्स दिलेले आहेत. विशेषतः एकनाथराव खडसे यांनी जे सांगितलेलं आहे, ज्या गोष्टी नमूद केलेल्या आहेत त्याविषयी अगदी एका मिनिटामध्ये मी निश्चित बोलणार आहे. त्यांनी असं सांगितलं की हा मुद्दा गेल्या 3-4 वर्षापासून मी अनेक वेळा विधिमंडळामध्ये सुद्धा मांडलेला आहे, विधान भवनामध्ये सुद्धा मांडलेला आहे आणि याचं गांभीर्य विधिमंडळातील लोकांना, मुख्यमंत्र्यांना किंवा इतर सर्वांना, मंत्री महोदयांना मी समजून सांगितलेलं आहे आणि त्यानंतर सुद्धा परिस्थिती बदललेली नाही. होय, हे ते बोलत आहेत की जे मुख्यमंत्रीपदाचे एकेकाळी दावेदार होते, जेव्हा 2014मध्ये BJPचं सरकार आलेलं होतं तेव्हा एकनाथराव खडसे हे मुख्यमंत्रीपदाचे दावेदार होते, हे आपल्याला निश्चित लक्षात असायला हवं. आणि मुख्यमंत्रीपदाचा दावेदार असलेला एक व्यक्ती, अनेक वेळा अनेक खात्याचे मंत्री किंवा पदावरती असलेला व्यक्ती जर इतका हतबल असेल तर मग सामान्य जनतेचं काय, हाच सवाल घेऊन मी तुमच्यासमोर आलेलो आहे. <clears throat> त्यांचं असं मत आहे की शाळेतल्या मुलीसुद्धा सुरक्षित नाहीत. शाळेतल्या मुली जेव्हा शाळा सुटल्यानंतर घरी येतात तेव्हा त्यांच्या बाबतीतही अशा पद्धतीच्या घटना घडत आहेत. एखाद्या गुंडाच्या विषयी जेव्हा आपण तक्रार करायला जातो तेव्हा त्याला कुठेतरी राजकीय संरक्षण असतं आणि त्याच्या पाठीमागे कुठला तरी एखादा मंत्री मग उभा राहतो. अगदी स्वतः मुख्यमंत्रीसुद्धा कधीकधी एखादा मुख्यमंत्री, जे कोण मुख्यमंत्री कॉल करतात असं मी म्हणणार नाही, मात्र काही मुख्यमंत्र्यांनी सुद्धा कॉल केलेले आहेत आणि संबंधित व्यक्ती ही आपली आहे, त्याला सोडून द्या किंवा त्याच्यावरती गुन्हा दाखल करू नका अशा पद्धतीचे कॉल येतात. हे स्वतः एकनाथ खडसे बोलत आहेत, जे एकनाथ खडसे या महाराष्ट्राचे मुख्यमंत्रीपदाचे प्रमुख दावेदार होते, ते इतके जर हतबल असतील आणि त्यांच्या बाबतीत जर अशा घटना घडत असतील तर आपण समजून घेण्याची आवश्यकता आहे की मग सर्वसामान्य जनतेच्या बाबतीत नेमकं काय चालू आहे, सर्वसामान्य जनता किती हतबल असू शकते हे सुद्धा आपण समजू शकतो. आणि त्यांनी असंही सांगितलं की <clears throat> जे तिथले स्थानिक आमदार आहेत त्यांचे हे कार्यकर्ते आहेत आणि ते कार्यकर्ते एका मंत्र्याच्या मुलीची छेडछाड करत आहेत. मंत्र्याच्या मुलीची छेडछाड केल्याच्या नंतर त्या ठिकाणी पोलीस असून सुद्धा ते थांबू शकले नाही. हे गुंड त्या पोलिसांनाही मारहाण करत आहेत, अशा पद्धतीचं वक्तव्यसुद्धा एकनाथराव खडसे यांनी दिलेलं आहे. याचा अर्थ असा आहे की या महाराष्ट्रातील मुली, या महाराष्ट्रातील महिला या सुरक्षित नाहीत, त्यांच्यावरती अत्याचार सर्रास सुरू आहेत. आणि एकनाथराव खडसे असंही सांगत आहेत की अशा पद्धतीने अनेक घटना घडत आहेत, मात्र महिला किंवा मुली समोर येत नाहीत, त्या तक्रार देत नाहीत. आणि आम्हीही अगदी त्याच पद्धतीनं विचार करत होतो किंवा माझे कुटुंबीय अगदी त्याच पद्धतीने विचार करत होते. मात्र मी स्वतः त्यांना सांगितलं की तुम्ही असं करू नका, हे प्रकरण दाबू नका, आपण पोलीस स्टेशनमध्ये जाऊया आणि रितसर तक्रार देऊया. हे मी माझ्या मनाचं म्हणत नाही, हे एकनाथराव खडसे बोलत आहेत. आणि मी आवर्जून याच्यानंतर एकनाथ खडसे नेमकं काय काय बोललेले आहे ती बाईट मी आवर्जून या व्हिडिओच्या नंतर जोडणार आहे. एकनाथराव खडसे, मी पुन्हा पुन्हा हे सांगत आहे की एक मुख्यमंत्री पदाचे दावेदार असलेली व्यक्ती जरी ती हतबल असेल, ती कशा पद्धतीनं हतबल झालेली आहे हे आवर्जून मी तुम्हाला दाखवणार आहे, ते टाकणार आहे. मी या व्हिडिओच्या नंतर ते टाकणार आहे, जोडणार आहे. तुम्हाला तुमच्या आयुष्यातला 5 मिनिटांचा वेळ द्या अशा पद्धतीची मी विनंती करणार आहे. एक रक्षा खडसे ह्या एकतर केंद्रीय मंत्री आहेत. केंद्रीय मंत्र्यांची मुलं जर सुरक्षित नसतील तर दुर्दैव आहे, फारच भयानक घटना घडत आहेत आणि याला जबाबदार कुठेतरी निश्चितपणे सरकारच आहे. सरकार जर नसेल तर मग कोण असणार आहे? सरकारमध्ये तुमच्या असे काही मंत्री आहेत की ज्यांच्यावरती खुनाचे आरोप आहेत, ज्यांच्यावरती कौटुंबिक अत्याचाराचे आरोप आहेत. अगदी नावं जर घ्यायची झालं तर संजय राठोड जे तुमच्या कॅबिनेटमध्ये आहेत त्यांच्यावरती पूजा चव्हाण यांच्या आत्महत्येचा किंवा खुनाचा आरोप होता आणि त्या काळी त्यांनी त्यांचा राजीनामासुद्धा दिलेला होता. प्रकरण किती तापलेलं होतं याची जाणीव तुम्हाला असेल, तुम्ही निश्चितपणे ते विसरलेलं नसाल. तेच संजय राठोड आत्ता तुमच्या मंत्रिमंडळात आहेत. अगदी दुसरं उदाहरण सांगायचं झालं तर धनंजय मुंडे यांच्यावरती करुणा शर्मा ह्या ज्या पद्धतीनं आरोप करत आहेत किंवा कौटुंबिक अत्याचाराचे सुद्धा आरोप करत आहेत आणि न्यायालयाने सुद्धा धनंजय मुंडे यांना जाब विचारण्याचा प्रयत्न केलेला आहे किंवा कौटुंबिक अत्याचार झालेला आहे असं मत नोंदवलेलं आहे. अशा पद्धतीनं आरोप होऊन सुद्धा तेच धनंजय मुंडे तुमच्या कॅबिनेट मंत्रिमंडळात आहेत. असं असताना जर अशा पद्धतीनं इतके गंभीर आरोप आणि त्याच्या पलीकडे सुद्धा जेव्हा पुण्यामध्ये 2 दिवसा 3 दिवसापूर्वी जो प्रकार घडला त्याच्यानंतर जे योगेश कदम आहेत ते असं बोलतायत की जो महिलेने फोर्सफुली प्रतिकार केलेला नाही याचा अर्थ तुमच्या मंत्रिमंडळाची नियत ही साफ नाही आणि मंत्रिमंडळाची नियत साफ नसल्यामुळेच अशा पद्धतीनं मग तो त्यांचे जे कार्यकर्ते आहेत तेही अशाच घटना करत आहेत, अशाच गोष्टी करत आहेत, अशाच पद्धतीची गुंडागर्दी करत आहेत, अशा पद्धतीचे विनयभंग करत आहेत, अशा पद्धतीनं छेडछाड करत आहेत, अशा पद्धतीनं बलात्कार करत आहेत आणि त्यांना वाचवण्यासाठी हे मंत्री आहेत आणि मंत्र्यांनी जर काही चुकीचं केलं तर त्याला वाचवण्यासाठी अर्थात त्यांच्या पक्षाचे प्रमुख असतील किंवा मुख्यमंत्री असतील ही लोक आहेत. सरळ सरळ सांगायचं जर झालं तर <clears throat> Sanjay Rathod यांना वाचवण्यासाठी एकनाथराव शिंदे आहेत, त्याचबरोबर धनंजय मुंडे यांना वाचवण्यासाठी अजितदादा पवार आहेत आणि अजून काही लोकांना या सगळ्या मंत्र्यांना किंवा या लोकांना ह्या सगळ्यांना वाचवण्यासाठी गृह खातं आहे का असा सुद्धा सवाल आत्ता उपस्थित होत आहे. कारण एका मंत्र्याची मुलीची जेव्हा छेडछाड होते तेव्हा सर्वसामान्य जनता किती असुरक्षित आहे, किती भयानक घटना आहे, किती भयानक गोष्टी या महाराष्ट्रात घडत आहेत आणि ही सगळी सुरुवात गेल्या 7-8 वर्षापासून सुरू आहे. मात्र त्याच्यावरती ठोस पावलं अजूनही उचलली गेलेली नाहीत. सरकारने जितकं गंभीर व्हायला हवं तितकं अजूनही ते झालेले नाहीत. अशाच पद्धतीचं विश्लेषण मी या व्हिडिओच्या माध्यमातून केलेलं आहे. आणि हा व्हिडिओ संपल्याच्या नंतर, माझं मनोगत संपल्याच्या नंतर मी आवर्जून एकनाथराव खडसे कशा पद्धतीने हतबल झालेले आहेत आणि हतबल होऊन ते काय बोलत आहेत त्याची एक क्लिप मी याला जोडत आहे, तीही पहा अशा पद्धतीची विनंती करतो आणि तुर्तास या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
तर या संदर्भात आपल्यासोबत आहेत आमदार एकनाथ खडसे. सर, स्वागत न्यूज 18 लोकमतमध्ये. खरं तर रक्षाताईंच्या मुलींसंदर्भात जो काही प्रकार घडला, स्वतः रक्षाताईंनी सांगितला, म्हणजे बाहेर फिरणं मुलींना महिलांना किती कठीण बनलंय आजच्या काळामध्ये, याचं एक तुमच्या घरातलं ताजं उदाहरण काय वाटतंय हे बघून?
नाही, राज्यामध्ये अलीकडच्या कालखंडामध्ये ज्या वाढत्या घटना महिलांच्या संदर्भामध्ये घडत आहेत आणि वारंवार घटनांच्या संदर्भामध्ये घटना घडल्यानंतर मग आपण त्याची चर्चा करतो, पण घटना घडायच्या आधी पोलिसांचा धाक वाढला पाहिजे, त्याच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे, या संदर्भामध्ये होत नाही. आणि त्यामुळे असं आता सर्वांचं आता जर मंत्र्याच्याच घरामध्ये असं होत असलं तर सर्वसामान्यांचा काय प्रश्न म्हणजे होईल, सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण होतो, अशी आजची स्थिती आहे.
बरं, तुमच्या घरात घडलेला हा प्रकार एका मुलीचे आजोबा म्हणून तुम्ही काय सरकारला सल्ला द्याल किंवा काय सुचवाल की या संदर्भात काय करायला हवं मग?
नाही, काय करायला हवं म्हणजे याच्यामध्ये असं आहे की हे जे टोळकर मुलं आहेत हे गुंड आहे, यांच्यावर आधी गुन्हे दाखल आहे. ज्यावेळेस हे या मुलींची 4-5 मुलींची छेडखानी ते करत होते त्या कंधारमध्ये तिथं पोलीस उपस्थित होते. त्या पोलिसांनी गुंडांना रोखण्याचा प्रयत्न केला, परंतु यांनी त्या गुंडांनी त्या पोलिसांना छेड मारलं, त्यांच्या शिवीगाळ केली, पोलिसांवर उलटलं, म्हणजे पोलिसांचा सुद्धा धाक राहिलेला नाही. शेवटी त्या पोलिसांनी याच्याविरुद्ध 353चा गुन्हा दाखल केला परवा, तो सुटला त्याच्यानंतर. आणि मग आज अशी स्थिती आहे, पोलिसांना मारेपर्यंत त्या गुंडांची जाते आहे, म्हणजे इथपर्यंत जर हिंमत होत असेल तर मला वाटतं अवघड आहे. या संदर्भामध्ये गेल्या 2 वर्षापासून मी विधानसभेमध्ये भांडतो या सगळ्यांचे नावं घेऊन IGC DGC मी लेखी पत्रव्यवहार केलेला आहे. महाराष्ट्राच्या विधान परिषदेमध्ये हे सगळं मांडलेलं आहे. 2 वर्षापासून मांडतोय की याचे गुंडा आमच्या भागामध्ये फिरतायत, हे दोन नंबरचे धंदे आहेत, हे आहेत, पण त्याचा काही उपयोग नाही आहे. काही माझ्यासारख्यानं भांडून सुद्धा त्याचा उपयोग नाही. वारंवार या घटना या भागामध्ये घडत आहेत. महाराष्ट्राची स्थिती याच्यापेक्षा काही वेगळी नाही आहे.
खडसे साहेब, तुम्हीच असं म्हणालात तर बाकी सर्वसामान्यांनी काय करावं? जर त्यांच्या बाबतीत असा प्रकार घडला असता तर मग कोणाकडे दाद मागायची आणि मागायची तरी कशी, आणि जरी मागितली तरी त्याच्यावर काही परिणाम होणार आहे की नाही?
चालू आहे पण.
नाही, काय अशा अनेक घटना मुलींच्या संदर्भामध्ये घडत आहे, परंतु मुली आपलं नाव येऊ नये या भीतीपोटी नोंद करायला घाबरतात. याही ठिकाणी तशीच परिस्थिती होती माझ्या नातीच्या संदर्भामध्ये, पण मी स्वतः सांगितलं की असं होता कामा नये, आपण स्वतः गेलं पाहिजे, स्वतः तक्रार केली पाहिजे. बऱ्याचशा मुली भीतीपोटी येत नाहीत पोलीस स्टेशनला, त्यामुळे त्या सहन करतात. पण असं सहन करता कामा नये, सरकारच्या निदर्शनाच्या बाबी आल्या पाहिजे. आणि मला अपेक्षा आहे सरकारकडनं किंवा कामा या घटनेची नोंद घेऊन आता तरी हे गुंडागर्दीला प्रतिबंध करण्यासाठी पोलिसांचा धाक वाढावा यासाठी कारवाई केली पाहिजे. आता तरी आमच्या भागामध्ये म्हणजे हे दररोज आहे आमच्याकडे प्रकार, आजचा नाही प्रकार, आमच्याकडे हे 2-4-8 दिवसात असे प्रकार याच घटनेकडनं होतात. आणि या घटनेमधले गुंड पोलिसांना माहिती आहे, SPना माहिती आहे, हे DIGला माहिती आहे. मी त्यांना प्रत्यक्ष पत्रव्यवहार केलेला आहे 2 वर्षात 3 वर्षामध्ये. पण आता मी काय करावं, शेवटी विधानसभेमध्ये मांडलो, भांडलो, मंत्र्यांनी त्या ठिकाणी उत्तर दिलं, कार्यवाही करतो, पण त्याच्यामध्ये काही उपयोग नाही. त्याच्या संदर्भात राजकीय संरक्षण मोठं आहे. लगेच त्यांना मागच्या कालखंडामध्ये म्हणायचे मुख्यमंत्र्यांकडून फोन आला, आम्ही काय करणार. हे मागच्या कालखंडात घडलेलं आहे, वस्तुस्थिती आहे ही शिंदे साहेब असतानाची.
बरं, मग आता मुख्यमंत्र्यांच्या तुम्ही कानावर घातलंय का, बोलणार आहात किंवा?
काल रक्षाताई मुख्यमंत्र्यांशी बोलले आहेत, मला वाटतं हा विषय माननीय मुख्यमंत्री नोंद घेतील अशी मला अपेक्षा आहे.
मात्र तुम्ही सुद्धा पर्सनली बोलणार आहात का? किंवा कारण हा प्रश्न फक्त खडसेंच्या नातींचा नाहीये, एकूणच मुक्ताईनगरमधल्या सगळ्याच मुलींचा आहे.
सर्वांचा. आमच्या शाळांमधल्या मुली सुरक्षित नाही अशी स्थिती आहे. शाळा सुटल्यानंतर हे सगळे गावगुंड त्या शाळेतल्या मुलींना त्रास देत राहतात. हे पोलिसांच्या निदर्शनात लेखी आणलेलं आहे, मुख्याध्यापकांनी लेखी आणलेलं आहे. पण काय आता शेवटी हातबलता आहे, काय कायदा नाही, राजकीय संरक्षण आहे या गुंडागर्दीला.
बरं, मग ही गुंड टोळी नेमकी आहे कुठली, कुठली टोळी आहे, कोणाचा त्यांना वरदहस्त आहे, कोणाचं संरक्षण आहे त्यांना, काय तुम्हाला संशय?
मला संशय इथल्या राजकीय लोकांचाच आहे. राजकीय इथले जे आमदार आहेत, स्थानिक आमदार वगैरे यांचे जे माणसं आहेत सगळेचे सगळे, आणि ते गुंडागर्दीच्या संदर्भामध्ये एकनाथ शिंदे साहेब असताना मुख्यमंत्री कार्यालयातनं फोन आला असं आम्हाला पोलीस सांगायचे, आम्ही काय करायचं म्हणे, की मग त्यांना सोडून द्या. मागे अनेक घटना घडल्यात, ही एक घटना घडलेली नाही आहे. या परिसरामध्ये अशा अनेक घटना घडलेल्या आहेत. तर मी स्वतः बोलतोय तर जबाबदारीनं बोलतोय.
परंतु आता काय करावं, म्हणजे हतबल आपल्यासारखा नागरिक झाल्यानंतर बाकीच्या नागरिकांची काय व्यवस्था असेल महाराष्ट्रामध्ये हे आपण समजू शकतो.
आणि खडसे साहेब, ही खूप मोठी शोकांतिका आहे आणि धन्यवाद.